सुरू केलं का? Mike check. Hello, नमस्कार सोलापूरकरांनो. आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी मतमोजणी सुरू असून सध्या महाराष्ट्रामध्ये महावि महायुती आघाडीवर असल्याचे चित्र सध्या तरी कलानुसार दिसत आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातील जवळजवळ चार ते पाच मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हे आघाडीवरती आहेत. त्याच पद्धतीने शहर उत्तर विधानसभेचं जर हॉटशीट जर आपण पाहिले, मागील चार मागील चार टर्म पासून विजयकुमार देशमुख हे या ठिकाणी आमदार आहेत. ते पाचव्यांदा आपलं नशीब आजमावित आहेत. तर ते आता जी मतमोजणीचा कल आपल्याकडे आलेला आहे चौथ्या आणि पाचव्या फेरी अखेरचा, तर चौथ्या फेरी अखेर भाजपचे विजयकुमार देशमुख हे तेरा हजार मतांनी आघाडीवरती होते. तर याच मध्ये या ठिकाणी आपल्याला जर पाहायचं गेलं तर पाचवी फेरी सुद्धा आपल्या Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. पाचव्या फेरी अखेर विजयकुमार देशमुख यांना सात हजार ब्याऐंशी तर महेश कोठे यांना तीन हजार दोनशे पस्तीस मते मिळालेली आहेत. पाचव्या फेरी अखेर सोळा हजार तीनशे अठ्ठावन्न मतांनी विजयकुमार देशमुख हे आघाडीवरती आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवार उमेदवाराचे कार्यकर्ते या ठिकाणी बाळे या भागामध्ये उपस्थित आहेत. Lokpravah मीडियाशी ते संवाद साधत आहेत. विजयकुमार देशमुख हे आघाडीवर असल्याने या ठिकाणी कार्यकर्त्यांनी फटाकडे लावून जल्लोष केलेला आहे. या फटाकड्याचा जल्लोष आपल्याला Lokpravah मीडिया चॅनल दाखवित आहे. सोलापूरकरांनो, या लाईव्ह मध्ये सहभागी व्हा. ताजे अपडेट आपल्याला या ठिकाणी
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा विजय कुमार देशमुख मालक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विजय कुमार देशमुख तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे विजयकुमार मालक देशमुख हे सतरा हजार मतांनी आघाडीवर असल्या कारणानं बाळे येथील जे कार्यकर्ते आहेत, भवर कार्य जे भाजपचे कार्यकर्ते आहेत भवर साहेब, ते या ठिकाणी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना Lokpravah मीडिया संवाद साधत आहे. काय सांगताल सर, आपण या ठिकाणी आपले चार टर्म असलेले आमदार या ठिकाणी आघाडीवरती आहेत, तसंच सुभाष देशमुख हे भाजप सोलापूर शहर दक्षिण मध्ये आघाडीवर आहेत, अक्कलकोटमध्ये सचिन कुमार कल्याण शेट्टी हे आघाडीवर आहेत. तर काय सांगताल आपण, हे कशाचं प्रतीक आहे?
सुरुवातीला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कधीच समोरून आव्हान असं समजलंच नव्हतं. आम्ही वारंवार सांगत होतो की ही निवडणूक एकतर्फी होईल आणि विजयकुमार देशमुख मालक हे विक्रमी मताने निवडून येतील. याचं कारण एकच आहे की आपल्या पूर्ण शहर उत्तरमध्ये आज जो आदरणीय मालकांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाला स्मरून आज आपल्या शहर उत्तरच्या जनतेने पाचव्यांदा मालकांना स्वीकारलेला आहे आणि भरघोस मताने आता पाचवी फेरी चालू आहे. समथिंग मला वाटतं पाचवी फेरी चालू आहे, जवळपास अठरा हजारचा लीड आहे. मालक येणाऱ्या पूर्ण फेऱ्या संपोस्तर गेल्या गेल्या वेळेसपेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून येतील असा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना विश्वास आहे.
आपल्याला काय वाटतं की विजयकुमार देशमुख हे आघाडीवरती आहेत, चार टर्म ते आमदार होते, परंतु भाजपमधलेच काही कार्यकर्ते नाराज होते, काही पदाधिकारी नाराज होते आणि त्यांनी एक उमेदवार सुद्धा दिलेला होता, तरी पण सध्या मालक आघाडीवर दिसतात, याबद्दल काय सांगाल?
कोण पद्धतीने नाराज आहे? कोण पद्धतीने नाराज आहे? कारण त्यांना एवढं भरभरून दिलं पक्षाने, मालकाने भरभरून दिलं आणि त्यांनी म्हणतात की आमच्यावर अन्याय झाला. असा अन्याय आमच्या एखाद्या कार्यकर्ते कर्त्यावर करावं मालकाने, हे आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. कारण एवढं तुम्हाला देऊनही तुम्ही पक्षाच्या विरोधात भूमिका घेता. मी परवा तुमच्या एका चॅनलला बाईट दिली होती की पाच लाख रुपयाची शर्यत मी लावायला तयार आहे, पण कुठला मायका लाल आला नाही शर्यत लावायला किंवा काय नाही. कारण आम्हाला खात्री होती आमदार विजयकुमार देशमुख मालकांचं काम आणि त्यांचा असलेला दांडगा जनसंपर्क या जोरावर आम्ही आज विजय संप विजयाच्या मार्गाने आम्ही चाललोय.
काय सांगताल सर की भाजप महायुती सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल का?
थोडा
काय सांगताल सर की सोलापूर शहरामध्ये सध्या जे विधानसभा मतदारसंघ आहेत, सोलापूर शहरातले मध्य असेल, उत्तर असेल, दक्षिण असेल, या ठिकाणी जर पाहिलं तर भाजपचे उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसत आहे, तर काय सांगताल आपण याबद्दल?
माननीय विजयकुमार देशमुख मालका मालक हे चार वेळा आमदार इथून निवडून आलेत. आज पाच पाचवी वेळेस त्यांनी जनतेसमोर गेलेत. आमच्या फक्त प्रभाग पाच मध्ये गेल्या एक वर्षात चौदा कोटीचा विकास निधी दिलाय. संपूर्ण हातवाड भागमध्ये बाळे असेल, केगाव असेल, शिवाजीनगर असेल, शिवाजीनगर तांडा असेल, अशा असंख्य भागात मालकांनी रस्ते, पाणी, ड्रेनेज आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे. मालकांनी सामान्य माणसाच्या सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून प्रत्येकाचा विकास केलेला आहे. मग डॉक्टर तात्यासाहेब राणे यांच्या माध्यमातून वयस्कर लोकांना ते डोळ्याचं ऑपरेशन असेल, अशा अनेक विकास कामांना असे सामाजिक उपक्रम असल्यामुळे आमदार विजयकुमार या भागात प्रचंड लोकप्रिय आहेत. गेल्या बारनी मालक एकोणसत्तर हजार मतांनी विजय झालते, या बारनी एक लाखाच्या फरकाने विजय विजय होणार यात काही शंका नाही.
विजयकुमार देशमुख यांनी विकास कामे केलेले आहेत, परंतु विरोधी जे पक्ष आहेत ते म्हणतात की विजयकुमार देशमुख हे विधानसभेमध्ये बोलत नाहीत, ते कामं करत नाहीत, त्याबद्दल काय बोलाल?
अहो साहेब, जे विरोधी उमेदवार होता तो दोन हजार नऊ साली याच आमच्या मालकाने त्यांचा दहा हजार मतांनी दारून पराभव केला. दोन हजार नऊ नंतर आमच्या बाळ्या भागात त्या उमेदवाराने कधी तोंड दाखवलं नाही. डायरेक्ट दोन हजार चोवीस ला इथं त्यांनी इथं आले आणि सोलापूर शहराच्या तरुणाची घोर फसवणूक केले. I T park काढतो म्हणून त्याचा गाजावाजा केला. आज त्या I T पार्कामुळे त्या जमिनीचे भाव वाढले. लगेच आज त्यांनी I T पार्कचा बोर्ड करून त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय सुरू केला. हे विरोधक खोटे बोलत आहेत.
विरोधक जरी खोटे बोलत असतील तरी विजयकुमार देशमुख साहेब जर आता पाचव्यांदा आमदार झाले तर I T park म्हणा किंवा सोलापुरातली जी तरुणाई आहे पुणे, मुंबई, हैदराबाद, बेंगलोर अशा सिटीमध्ये कामासाठी जात आहे, तर त्याबद्दल विजयकुमार देशमुखांकडे असा काय प्लान आहे का की जेणेकरून सोलापुरामध्ये ज्या पद्धतीचे व्यवसाय आले पाहिजेत आणि सोलापूरचा तरुण सोलापूरमध्येच राहिला पाहिजे?
नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस गेल्या लोकसभेत त्या टायमाला आल्यावर विविध कंपनीशी चर्चा करून माननीय आमदार विजयकुमार देशमुख व इथले जे आमदार भारतीय जनता पार्टीचे बापू सुभाष देशमुख असतील, कल्याण शेट्टी असतील, सर्व आमदाराला घेऊन एक मोठ्या लेवलला मिटिंग लागलेली आहे. लवकरच लवकरच देवेंद्र फडणवीस या शहराकडे पालकत्व स्वीकारल्यामुळे नक्कीच I T park असेल, अनेक उद्योगधंदे येणार, त्यात काही शंका नाही.
धन्यवाद सर. त्याच पद्धतीने विजयकुमार देशमुख मालक यांनी बांधकाम कामगार असतील किंवा इतर कामगार असतील या सर्वांसाठी एक घरकुल योजना आणलेली आहे. ज्या पद्धतीने आडम मास्तरांनी रेनगर म्हणा, विडी घरकुल म्हणा अशा पद्धतीचं बांधकाम साठी किंवा जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी घराची निर्मिती केलेली आहे, त्याच पद्धतीने विजयकुमार देशमुख यांनी सुद्धा निर्मिती केलेली आहे. परंतु आडम मास्तरांनी नुकताच आरोप केला होता की विजयकुमार देशमुख मालकांनी त्या घरांचं वाटप केलेलं नाही, अजून ते हेच आहेत.
माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांनी शेळगी दहिटे भागामध्ये पस्तीस एकरामध्ये पाच हजार घरं माननीय देशाचे माजी तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अटल घर निर्माण योजना सरकारी योजनेतनं पंतप्रधान आवास योजनेतनं स्कीम साकारली आहे. येत्या परवाच गेल्या महिन्यामध्ये एक हजार घरकुलाचं चावी वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. माननीय आडम आडम साहेबांनी वेळोवेळी केंद्राचा फायदा घेऊन मोदी साहेबांना खोटं बोलून वेळोवेळी त्यांनी आमचा फायदा घेऊन निधी आणलेला आहे. पण आम्ही भेदभाव न करता माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आडम मास्तर आमच्या पक्षाचे नसताना सुद्धा त्यांना केंद्रातर्फे भरघोस निधी दिलेला आहे. सर्वात खोटारडा कोण असेल तर आडम मास्तर आहे. हजारो करोड रुपयाची प्रॉपर्टी हा माणूस हैदराबादला प्रॉपर्टी केलेला आहे.
विजयकुमार देशमुख मालकांनी विकास केलेला आहे असं म्हणतात, सध्या ते आघाडीवर आहेत. काय सांगतात सर त्याबद्दल, काय वाटतं आपल्याला?
आता पाचवी फेरी चालू आहे, आपल्या समोर कल येत आहेत. पाचव्या फेरीत मालक अठरा हजाराच्या लीडनं वाटचाल करत. आता आणखीन पंधरा फेऱ्या आहेत, किमान एक लाखाच्या फरकानं मालक जिंकून येतील. जसं आम्ही प- परवा बोलत होतो, हा प्रभाग क्रमांक पाच आहे, इथं विकास बोलतो, इथं थापा चालत नाहीत. विरोधक थापा मारतात, थापाला जनता भुलत नाही, हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. और भरघोस मताने मालकाला निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे. मी सर्व भारतीयांना, देशवासियांना ह्या विजयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी भाजप महायुतीचे कार्यकर्ते आपल्या Lokpravah सोबत संवाद साधित आहेत. विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा लीडवरती आहेत. जर ते विजयी झाले तर आपल्या काय भावना असतील आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा असतील आपल्या?
नक्कीच मालकांना आम्ही याची शुभेच्छा देतोय. जसं मग तुम्ही म्हटलात की मालक हे कमी बोलतात विधानसभेमध्ये, तर आमचं नाही ठीक आहे, नो इश्यू, विरोधकही म्हणू द्या, पण मालकांचा स्वभाव असं ते कमी बोलतात आणि काम जास्त करतात आणि त्यांनी ते करून दाखवलेलं आहे.
मी नाही म्हणत, बाकीचे विरोधक.
आता तुम्ही जे लीड म्हटला ती विजयाचीच लीड आहे. आता तुम्ही म्हणाल की पाच वर्षामध्ये काम जेवढे झालेले आहेत त्याची पोचपावती म्हणूनच ही लीड मिळालेली आहे. आता जेवढेही विरोधक काही म्हणत असतील की मालकाने हे केलं नाही ते केलं नाही, पण मला वाटतंय की पाच वर्षानंतर जो मतदान होतो त्या मतदानामध्ये मतदार हा ठरवतो की माणसाने काम केलं का नाही आहे, आणि मतदारांनी ते ठरवलेलं आहे की माणसाने मालकाने काम केलेलं आहे.
आता निश्चितच आता ही जी लीड आहे ती विजयाची लीड आहे. आम्ही कामना करतो की ही अशीच वाढत जावी. जसं आता भाऊनी म्हटलं की एक लाखाच्या फरकाने मालक जिंकून येतील, तर निश्चितच मालक जिंकून येतील.
आपल्या प्रभागामध्येच या ठिकाणी कचरा डेपो वगैरे आहे, जैविक हे आहे, त्याचा त्रास काही आपल्या जे आजूबाजूचे घर आहे, वसाहत आहे त्याला होत आहे, त्या संदर्भात मालकाच्या माध्यमातून काय वेगळ्या पद्धतीने करता येईल का?
आधुनिक आधुनिक पद्धतीने चालू.
बिलकुल. आता तुम्ही जेवढे पण म्हटलं त्या सगळ्यांचा रोडमॅप तयार आहे. जसं आता घरकुलचं म्हटलं तुम्ही, कचरा डेपोचं म्हटलं, त्या सगळ्यांचे रोडमॅप तयार आहे. त्या पद्धतीने सगळे काम मार्गी लागते, काही अडचण नाही त्यामध्ये. एक स्थानिक म्हणून मला जे करायचं होतं ते केलेलंच आहे. आणि जेवढे पण माझे आता बंधू थांबलेले आहेत त्यांचंही जसं म्हणणं आहे की मालकांनी काम केलेलं आहे, तर निश्चित मालकांनी काम केलेलं आहे.
काय सांगताल सर की सध्या महायुतीचे उमेदवार सोलापूर जिल्ह्यामध्ये आघाडीवर दिसत आहेत, शहरामध्ये आघाडीवर दिसत आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आज तुम्ही फक्त शहराचाच धरलात, आमचं केगाव सुद्धा एक नंबर वार्डापासून या बाळे भागात येतं. आज केगावमधील कुठली ड्रेनेज असू द्या, समस्या असू द्या, कुठलेही रस्ते असू द्या, दिवा बत्ती लाईट असेल, ते मालकानं पूर्णपणे काम करायचं काम केले. आज आमच्याकडे गटरीचं साम्राज्य होतं, तिथं पूर्णपणे काम करायचं, सर्व सुयुक्त काम करायचं काम मालकानं केलं आणि त्या विकासाचं श्रेय हे आता ह्या लीडमधून मालकाला दिसत आहे. आणि त्याचबरोबर बीजेपीचे जेवढे जे कार्यकर्ते आहेत हे श्रेय त्यांना एवढंच.
धन्यवाद. या ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवार आपल्या उमेदवारांचे कार्यकर्ते आपल्या सोबत होते, त्यांनी Lokpravah मीडियाशी या ठिकाणी संवाद साधलेला आहे. त्यांनी विजयकुमार देशमुख यांच्याकडून अपेक्षा केली की ते पाचव्यांदा विजयी व्हावं आणि विजयी झाल्यानंतर त्यांनी सोलापूरच्या विकासासाठी जास्तीत जास्त आपलं योगदान द्यावं. त्याच पद्धतीने विरोधक ज्या पद्धतीने त्यांना जास्त बोलत नाहीत, मौनी बाबा असं म्हणतात, परंतु ते कामाच्या माध्यमातून आपलं काम दाखवतात. अशा पद्धतीची भावना प्रतिक्रिया या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. असं ताज्या माहितीसाठी, ताज्या अपडेटसाठी, विधानसभेच्या मतमोजणीच्या निकालासाठी Lokpravah मीडियाच्या लाईव्ह मध्ये सोलापूरकरांनी सहभाग सहभागी व्हावं. या ठिकाणी आपल्याला सर्व मतदारसंघाचे ताजे अपडेट्स मिळतील. धन्यवाद. अश्वथ सह संतोष संतोष सचिन गायकवाड.